बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बैठकीच्या संदर्भाची. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आज पिंपरी चिंचवड शहरात पहिल्यांदाच शरद पवार गटाकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला शरद पवार गटातील कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या बैठकीमध्ये पक्षवाढीसाठी निर्णय घेण्यात आल्याचे कार्यकर्त्यांनी म्हटलंय. येणाऱ्या काळात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये इतर पक्षातून इनकमिंग होणार असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. तसेच येणाऱ्या काळात शरद पवार यांची राष्ट्रवादी पिंपरी चिंचवड शहरात चांगल्या प्रकारे कामकाज करेल. पुढील महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मजबूतीने आम्ही लढणार आहोत. शहराध्यक्ष पद हे लवकरच जाहीर करणार असल्याचेही यावेळी पत्रकार परिषदेत कार्यकर्ते म्हटले आहेत. पाहुयात.
आपल्याला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून फुटून काही लोक सत्तेकडे गेले. त्यानंतर या शहरामध्ये असा प्रश्न निर्माण झाला की जेवढे जेवढे कोणी नगरसेवकापासून तर आमदारापर्यंत होते किंवा ते काही लोक त्यापैकी मंत्री झाले आणि या शहरामध्ये कुणी शिल्लक आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न झाला असताना या पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारावर आणि विशेषतः शरद पवार साहेबांच्या विचारावर एक अतिशय श्रद्धा किंवा प्रेम किंवा अति वै विचार वैचारिक भूमिका असलेले काही कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी एक समिती गठन केली की आम्ही हरणार नाही, आपण पवार साहेबांना ही जे त्यांच्या जीवनामध्ये ही जी परिस्थिती निर्माण झाली त्यांना आम्ही दाखवून देऊ की चिंचवड पिंपरी शहर हे तुमचं आहे. आणि म्हणून एक समिती निर्माण झाली आणि या समितीने आगामी काळामध्ये चिंचवड पिंपरीमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं राजकारण पुढे नेण्याची भूमिका घेतली आणि त्या भूमिकेपोटी या सर्व लोकांनी आज या ठिकाणी वेगवेगळ्या विभागातील कार्यकर्त्यांना की जे या भूमिकेवर ज्यांना मान्यता आहे ते सर्व एकत्र आले आणि त्यांनी आज मेळावा घेतला आणि भूमिका घेतली.
पिंपरी चिंचवड शहराध्यक्षाबाबत काही निर्णय झालाय का?
नाही, अजून म्हणजे मा आता आजच्या दिव कामकाजामध्ये मी भाग घेतला, अजून तसा निर्णय झालेला नाही. ते आता सर्व ऑर्गनाईज होत आहेत, लोक शोधत आहेत आणि एक एक विभाग, उदाहरणार्थ मा सामाजिक न्याय विभाग असेल, अल्पसंख्याक असेल, युवक असेल, तर ते यु युवती असेल, तर हे सर्व विभागाचे जबाबदाऱ्या ते देत आहेत आणि सर्व लोकांना विचारात घेऊनच ते निर्णय करत आहेत. त्यामुळे ही प्रोसेस आहे, त्याला थोडा वेळ जाईल आणि त्याच्यानंतर मग शहराचा अध्यक्ष पण ठरेल ना. एकदा का संघटना निर्माण होईल चांगली जोरदारपणे आणि ताकदीची संघटना निर्माण होईल आणि त्याच्यातून मग त्या
अण्णा, जस्ट जसं आपण पवार साहेबांच्या विचाराच्या विचारांच्या पाईक म्हणून आपण शरद पवार साहेबांवर एक ऑगस्टला टिळकांच्या नावाने जो पुरस्कार मोदींना दिला गेला, त्या पुरस्काराच्या आधी दगडूशेठच्या तिथं एक होम हवन झालं.
हां बरोबर.
ते झाल्यानंतर थेट तिथे समोरच महात्मा फुलेंचं जे वाडा आहे तो
भिडेवाडा
हां
मोडकळीस आलाय.
भिडेवाडा.
हां
मोदींचं दुर्लक्ष झालं, पण पवारसाहेब त्याच व्यासपीठावर होते. पवारसाहेबांनी त्याची जाणीव मोदींना का करून द्यावा नाही? तिथे कुठे विचारांचा विसर पडतोय का?
नाही, खरं म्हणजे पवारसाहेबांनी मोदींना काही जाणीव करून देण्याची काही गरज नाही, कारण तो मोदींनी कसे चांगले निर्णय घ्यावे याच्याशी पवारसाहेब बांधलेले. पहिली गोष्ट, मगाशी तुम्ही आमच्या मित्रांना काही प्रश्न विचारत होता, आम्ही देखील मी स्वतःही पवारसाहेबांना त्यावेळेला असं एक एस एम एस केला होता की तुम्ही जाऊ नये. पण माझ्या असं लक्षात आलं की पवारसाहेब त्या व्यासपीठावर गेले की जे ते सामाजिक म्हणजे एक ट्रस्ट राजकीय नव्हतं ते, आणि म्हणून तिथे गेले आणि तिथे जाऊन देखील त्यांनी असं दाखवलं महाराष्ट्राला आणि देशाला की मी आज व्यासपीठावर टिळकांच्या त्या पुरस्काराच्या निमित्ताने असलो तरी देखील कुणी मोदी म्हणून त्यांचा सत्कार किंवा त्यांचा सन्मान करायला आलेला नाही, एक पंतप्रधान म्हणून तिथे आले होते. अशा वेळेला मी तुमच्या विरुद्ध लढणार आहे आगामी काळात, असा देखील त्या स्टेजवर त्यांच्या उपस्थितीमध्ये ते असा एक दाखवत होते की मी इथे जरी आलो असलो तरी मी तुमच्या विरोधी आगामी काळामध्ये किंवा आता माझं राजकारण तुमच्या विरोधी असणार आहे याची जाणीव करून देण्याचा देखील मग तो सर्जिकल स्ट्राईकचा जो प्रकार आहे तो तो आहे की महाराष्ट्र वेगळा आहे असं एक जाणीव करून दिली त्यांनी.
मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्यावेळेस सोबत होतात तेव्हा संविधानावरती अनेक भाष्य केले जात होते की संविधान सन्मानाच्या नावाने कार्यक्रम केले जात होते. तसेच एक मागे काही वर्षापूर्वी आपण संविधान सन्मान मोर्चामध्ये सहभागी होता, त्याचं नेतृत्व केलं होतं. त्यानंतर अद्याप जसं शिवसेनेमध्ये फूट पडली त्याच्यानंतर संविधानावरती सतत घाला घातला जात आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्यानंतर जयदेवराव गायकवाड यांचं कुठंही संविधानावरती जे काही कार्य आहे ते दिसत नाही, ते कुठं नाहीसं झालंय का असं?
हो, नाही, अजिबात नाही. खरं म्हणजे मी कुठल्याही कामाचा फार गाजावाजा करणारा कार्यकर्ता नाही. उदाहरणार्थ संविधानावर माझा स्वतःचा ग्रंथ आहे, संविधान सभेत डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना कशी निर्माण केली त्याचा अतिशय दहा वर्ष अभ्यास करून लिहिलेलं ते पुस्तक, त्याची आठ आवृत्त्या देखील झालेल्या आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र तो वाचतो आहे. आणि माझी भूमिका उलट मी छोट्या छोट्या सभातून कार्यक्रमातून मांडत असतो की देशामध्ये आज एक चित्र निर्माण झालं की मोदी जेव्हापासून आल्यापासून मोदींनी पहिला हल्ला जर केला असेल तो राज्य स संविधानावर केलेला आहे, संविधानातल्या काही तत्वावर केला. त्यापैकी धर्मनिरपेक्षता हे जे तत्व आहे, ह्या धर्मनिरपेक्षता मला मान्य नाही अशा प्रकारची मोदींची वाटचाल चालू आहे. हे इथे मुद्दाम सांगतो, कारण त्यांनी गंगेमध्ये उडी बुडी मारून काशी कॉरिडॉरचं उद्घाटन केलं, त्यांनी ग विधी किंवा हिंदू विधी वैकल्य वगैरे पाळून त्यांनी त्या बाबरी मस्जिदच्या ठिकाणी राम मंदिर बांधणं, त्याचं देखील त्यांनी त्या शिलालेख व त्याचा जो तो कार्यक्रम केला. त्याचं पंतप्रधान, माझं असं म्हणणं आहे की पंत एखादा देशाचा पंतप्रधान हा संवैधानिक पद असताना देखील एका विशिष्ट धर्माचा पुरस्कार करतो, म्हणजे इथल्या धर्मनिरपेक्षतेला त्यांनी दिलेले ते आव्हान आहे. ते हिंदुत्ववादी भूमिका घेत आहेत. हिंदुत्ववादी भूमिका म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चनच्या विरोधी भूमिका, आणि हे या सर्व गोष्टी त्यांच्या चालू आहेत. त्याला जे काही विरोध करणारे आहेत त्यापैकी आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब किंवा त्यांचा एक सैनिक म्हणून जयदेव गायकवाड देखील आहे की धर्मनिरपेक्षतेच्या विरोधी तुमची भूमिका आहे, हे आम्ही सांगत असतो. मी दिसलो नाही हा मला माहीत नाही, परंतु दैनंदिन राजकारणामध्ये हा विचार मांडण्याचा माझा प्रयत्न असतो.
तुम्हाला सांगतो की पक्ष आमचा आहे, गट त्यांचा आहे. पहिले ती दुरुस्ती करून घ्या. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट मी सांगितलं, आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आज त्यांनी पुढच्या महिन्यात जरी इलेक्शन लावली तरी आमच्याकडं पूर्ण एकशे अठ्ठावीस जागांवर निवडणूक लढवण्यासाठी ताकदीची लोकं आहेत आणि एकशे अठ्ठावीसमध्ये नव्वद पंच्याण्णव जागा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जिंकू शकतो.
आघाडीचा.
त्याचा तुम्हाला ट्रेलर परवा मोदीजी आले होते तेव्हा महाविकास आघाडीची आमची सर्व india फ्रंटची जी आम्ही आंदोलन केलं तर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला दोन तीनशे लोकांना पकडून ठेवलं, तेव्हा तुम्हाला प्रचिती त्याची आली असेल. आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे लोक आमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळं शहरात नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठी भूमिका आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं बजावेल आणि महाविकास आघाडीची सत्ता इथं महापालिकेवर असेल.
सध्या राष्ट्रवादीला शहरात कार्यालय नाही आहे आणि लोक राष्ट्रवादीकडे जे दिसतात ते अजितदादा तुम्ही म्हटल्याप्रमाणे समोरचे त्यांच्या गटाकडे दिसतात. मग तुमच्याकडे जे कामकाज चालणार आहे ते पक्षाचं कामकाज कुठून चालणार आणि कशा पद्धतीने निर्णय होणार?
कार्यालय केलं.
बघा, आता प्रदेशाध्यक्ष सुनील भाऊ गव्हाणे यांनी सांगितल्याप्रमाणे आमचं एक पक्ष कार्यालय आम्ही स्वतंत्र घेतलेलं आहे. त्याचं एक दहा पंधरा दिवसामध्ये उद्घाटन आम्ही पक्षश्रेष्ठींच्या हस्ते आम्ही करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगताय की ती तिकडं गेले ते बरेच गेले, ते सगळे जे गेलेत ते सगळे एकटे येणारे मोठे नेते होते, पण त्यांच्या मागं जेव्हा इलेक्शन लागायचं किंवा जे निवडणुका लढायचो मतदानपर्यंत आम्ही पोचायचो, ही सगळे आमचे कार्यकर्ते होते आणि ताकदीची लोकं आमच्याबरोबर राहिलीत. म्हणजे जे काम करणारे होते ते सगळे आमच्यासोबत आहेत, पवार साहेबांसोबत आहेत, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
उद्या पिंपरी चिंचवडमध्ये अमित शहांचा दौरा आहे, एकंदरीत काय तुमची भूमिका असणार आहे उद्याच्या?
अमित शहाचा दौरा म्हणजे ते काय, आता पंतप्रधान मोदीजीच एकाच मेट्रोचं तीन तीन वेळा उद्घाटन करायला येतात, म्हणजे ते नगरसेवक आहेत का पंतप्रधान आहेत, ते म्हणजे ते त्यांचं काय असतं की ते वातावरण निर्मिती करायची.
ते कारण असं आहे की दोन दोन पक्षामध्ये फूट पाडूनही मोदीजींना आणि शहांना महाराष्ट्रात वारंवार यावं लागतं, याच्यातच त्यांचा कमकुवतपणा दिसून येतोय.
अध्यक्ष, एक शेवटचा प्रश्न. एकीकडे पिंपरी चिंचवड शहरातले नेते मंडळी जे आहेत अजित पवार गटाकडे सगळे गेले, तुम्ही मात्र अ, म- म- साहेबांसोबत आहात, पक्षाचा झेंडा घेऊन तुम्ही सगळे कार्यकर्ते आज ठिकाणी एकत्रित झालात, काय वाटतं एकंदरीत?
नाही, ही विचारांची लढाई आहे. आम्ही राजकारणातच मुळात आलो, ते काही कॉन्ट्रॅक्ट करायला किंवा पैसे कमवायला आलो नाही. उच्च शिक्षण झालेलं असतानाही माझ्यासारखा कार्यकर्ता राजकारणात आला, तोच मुळात विचारासाठी आलेला आहे आणि म्हणून विचारासोबत आम्ही राहिलो आहे, शरदचंद्रजी पवारांसोबत राहिलो.
आणि आम्ही काहीच गमावणार नाही, गमावणार आहेत ते, ते घाबरलेले ते आहेत.
ते गमावणार आहे.
आता आम
आणि नवीन कार्यकर्त्यांना खरं तर संधी म्हणजे जे आजपर्यंत ज्यांची खरी ताकद होती ती समोर येणार आहे.
उद्या काय होणार याची सर्वात चिंता त्यांना आहे.
ओके.